आला काय? हां, बरं झालं आला. का रे, काल काऊन नाही आला? हं? काल काऊन नाही आला? आज पोरीवाली येते ना, वेळेवर आला. काल आला असता म्हणजे तयारी बियारी झाली असती, वेळेवर आला आज.
आता आला ना तो, त्याला पाणी गिनी आणलं प्याले. काऊन नाही आला, काऊन नाही आला करतो, सुट्टी नाही भेटते त्याला म्हणून नाही आला.
अहो आई, मला सुट्टी नाही भेटत ना आई, तुला तर माहीत आहे.
बरं बरं, आता ते पोरीवाली येतात. योगेशचे बाबा, तुम्ही अशी निष्काळजी बसेल हा, पहिलेच पोरी भेटत नाही राहिले, इकून तिकून पटवलं मी त्या पोरीच्या मायले, तिकून बी तुम्ही काय खरं बापा. हा बा, ते नाश्ता पाणी आणून ठेवा बाहेरचंच, मग एकट्यानं काही होत नाही बापा. कोरी पाहुणे आले म्हणजे हात पायच कापतात, मला काही सुचत नाही कामं करायला मग. हं? नाश्ता पाणी बाहेरून आणून ठेवा आणि पोरीवाल्याला एकदा फोन लावा बरं, तिच्या मायले एकदा फोन लावा तिच्या मायले. हं? काऊन नाही आले, काऊन नाही आले?
आता ती बाईची जात आहे बा. हा, बाईची जात आहे. माणूस असता म्हणजे मी फोन लावलं असतं. मग तू बोल आता, बाई संग तू बोल, मी तुला फोन लावून देतो, तू बोल.
बाईची जात आहे म्हणजे काऊन, पोरीले वडील नाही आहेत काय?
आता वडील नाही आहेत बाबू तिले, हां, बाप नाही तिले, मायच आहे. हो, मायनंच वागवलं, लहानचं मोठं केलं. बाप काय लहानपणीच मेला वाटते.
लहानपणी मेला वाटते म्हणजे आई तुला पुरेपूर माहिती नाही आई पोरीची. हं? पुरेपूर माहिती घ्यायला लागते पहिले पोरीची, नंतर नंतर संबंध करत असतात. तर कसं काय तू हे केलं, माहिती नाही काढली काही नाही.
तुझ्या आईनं योगेश काहीच माहिती नाही काढली, मला माहिती नाही काढू देऊन राहिली. डायरेक्ट त्याला पाहायला बोलावून घेतलं, लग्नात भेट झाली म्हणते. काय कोण आहे, कुठची आहे, कोणत्या गावची आहे, काय आहे? त्या बाईच्या मागे माणूस नाही, काही नाही. आता दोघी मारे येऊन राहिल्या, कोणी माणूस नाही येऊन राहिला सांगू. कसं काय रेखा तू खरं?
मुके बसा तुम्ही, या फाटे फोडत राहता. पहिलेच पोरी नाही भेटत, 35 वर्ष झाला म्हटलं योगीच. अजून तरी आणला का कुठेतरी नेम संबंध आणला काय आपल्या घरी? लोक जातात म्हटलं आपल्यावर, लोकायला वाटत नाही आपल्या पोराचं लग्न झालं पाहिजे म्हणून. मुके बसा, मी तर म्हणत मला सांगू गिंगू नका तर लग्न होईल लोक बातच लग्न उरकू तुम्ही. मग लोकायला वाटते, लोक संबंध मोडतात बरं. भीतीले कान असतात, आजून बाजून शेजारी पाजारी कोणालाच सांगू नका.
कोणाला सांगू नका म्हणजे आई, आई तू काय खरं, तू काही डोकं काही आहे की नाही जागेवर? सांगू नका म्हणतो कोणाले. काय कसं काय करून राहिली तू हे? म्हणजे काय काही ना काही माहीत करावं लागते आई लोकाईले.
बुका बस, तुला काय कळते यातलं? द्या फोन लावून द्या बरं पोरीच्या मायले, विचार तुम्ही काहून नाही आली म्हणून अजून. साजरी आहे रे योगेश पोरगी. आणि हे पाय आता फाटी नको पोळू, उचा कलर असा कृष्णवर्णी आहे ते, पण काही होत नाही ना काढ, साजरी आहे, मस्त दिसते साडी नेसली की. पाहिजे ना आता चालते, दोनच कलर असतात, काय आहे गोरा हं? काही नाही बी आहे रे ते, सावडी आहे सावडी. सावडा का नसते काय माणूस? मग उलट सावड्या पोरी तर चांगल्या दिसतात गोऱ्यापेक्षा. पोरं काय कामाच्या रे, सावड्यात चांगल्या दिसतात. नाही नको म्हणू आता, होच म्हणून टाक जो पोरीने. हा, पहिलेच भेटून नाही राहिल्या पोरी.
बरं बरं, येऊ दे आई ताईले, मला पाहू दे पोरगी पहिले, काही शिक्षण पाहू दे, काही काही पाहू दे मला जरासं. हो म्हणून टाक, हो म्हणून टाक. मला बोलायलाच काय मग त्याच हो म्हणून टाकायचं असतं, डायरेक्ट लग्नाच्या दिवशी मला बोलायचं असतं.
पाय कसं आहे तो, उलटाच चालते बापा सारखा.
बरोबर आहे त्याचं, काय चुकीचा बोलला तो? तू कोणाला बोलू देऊन नाही राहिली, सगळं तुझ्याच मनाला निर्णय घेऊन राहिली.
बरं बापा, तुम्ही घ्या निर्णय, तुम्ही घ्या.
ए डॉली, चल ना. हं? चल ना लवकर. त्या पोराच्या मायचा चारदा फोन ऐकून गेला, कधी येता बाई तुम्ही, कधी येता बाई तुम्ही. चल ना यार, किती दिवसानंतर एक बकरा भेटला, तू हलगर्जीपणा करून राहिली. सीमा, सीमा, आता बस झालं सीमा, आता आता बस झालं. खूप पोरांले फसवलं आपण, हं? खूप पोरांले. आता इच्छा नाही होत कोणाला फसवायची. काय बोलली तू? ए डॉली, काय बकवास करून राहिली तू, हं? तुला काय मी अशी अशी विनाकारण तुला वागवू का मी? माझ्या कामाची नाही, धामाची नाही, डोंबडे. चल मुकाड्याना, हं? चल मुकाड्याना. एकतर पोराला पहिलेच पोरगी भेटून नाही राहिली. लग्नासाठी तडफडलेले आहेत ते, लग्नासाठी नितातलेले आहेत, एका पायावर तुला हो म्हणतात ते. आणि एकूण ते एक पोरगा आहे, खूप प्रॉपर्टी त्याच्याकडे, चांगला मालदार हाती सापडला. आणि नखरे नको करू जास्तीचे, चल चुपचाप ना. बावळट नालायक कुणीकडची, मूर्ख. तू काय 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 चांगली बनून राहिली का आता? हां, हे कोणी शिकवलं का तुला चांगलं राहणं नाही राहणं? चल मुकाड्या ना. काय सीमा, तू पण, मला खूपच वाईट वाटते असं कोणाला फसवल्यानंतर. किती मन दुखशीन बिचारायचं. ए बाई, तुला एक थोबाडीत मारू का? कोणाचं मन विचार कशाला करून राहिली तू? जेवढं सांगितलं तेवढं कर मुकाट्यानं. चालली मोठी. आणि बा, 10 मिनिटात तयार झाली पाहिजे, समजलं ना? विचारा विचारा तुम्ही, तुम्हाला काय विचारायचं आहे पोरीले विचारू शकता तुम्ही. आता काय काही विचारायला लागते? काही विचारत नाही आम्ही आता. <laughs> आम्हाला पसंत आहे पोरगी, हो पसंत आहे आम्हाला. आणि पुढचं कसं करता मग? म्हणजे काय लग्न कसं काय करता मग लग्नाचं? तुमचं अजून कोणी पाहणार आहे का पोराले? आमचं कोणी नाही आहे आता. बस पोराचे वडील, मी आणि मग हा माझा पोरगा, आम्ही तिघच आहे. तुमचं आहे का कोणी पाहणार? नाही, आमचं कोणीच नाही आहे. हिचे बाबा लहानपणीच गेले, आम्ही दोघीच मायलेकी आहे. आणि तुम्हाला तर माहित आहे आजकाल लोक कसे खराब आहेत तर. आणि लोकांना वाटत नाही चांगलं व्हावं पोरीचं. माझी पोरगी एवढ्या सुखात पडेल तर लोकांना खपणार नाही, म्हणून आम्ही कोणाला दाखवत नाही. आम्ही पटकन लग्नच करून टाकू. <laughs> हो काय, तुमचं माझ्यासारखंच बाई, वाटतच नाही लोकांले लग्न झालं पाहिजे म्हणून. तुमचं माझ्यासारखंच हो. मला तर वाटते उरकून टाकून लग्नच. कधी करता लग्न? उद्या करता काय? उद्या? एवढं अर्जंटमध्ये लग्न कसं काय शक्य आहे?
अरे काय पागल झाली का बाई? बाई, काही विचारपूस नाही, काही नाही. उद्या लग्न म्हणजे काय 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 पागल गिगल झाली काही? नाही नाही, उद्या नाही होत लग्न. थांबा, पहिले मुहूर्त काढा लागेन, ब्राह्मणाजवळ जावं लागेन, सगळं विधियुक्त करावं लागेन. पोराचं लग्न आहे. असं कसं एकदम निर्णय घेऊन राहिली तू?
थांबा बा तुम्ही, तुम्हाला काय समजते? काही निर्णय नाही घ्या लागत. पोराले पोरगी पसंत आहे आणि पोरीले पोरगा, झालं. मग काही निर्णय घ्या लागते? काही माझ्या भरोसा नाही ते बामणावर गिमणावर. उद्या मंदिरात जाऊन लग्न करून टाकू. हां, मग एक परी रिसेप्शन पार्टी देऊन देऊ लग्न लागल्यावर, मग काय आहे? हो, बरोबर आहे या ताईचं, बरोबर आहे. मी देऊ शकत नाही काही, हुंडा वगैरे काही देऊ शकत नाही, सोनं वगैरे काही देऊ शकत नाही. ते सगळं तुम्हाला आणावं लागेल. हुंडा सोनं, हुंडा नाही देऊ शकत नाही. पण पोरीच्या अंगावर तुम्ही जे घालता ते नकली घाला, असली घाला, तुमच्या परीनं. मी नाही देऊ शकत काहीच. राहू द्या, काही नाही पाहिजे आम्हाला, आम्ही करतो सगळं. आमच्या घरची लक्ष्मी आहे, आम्हीच करू की नाही सगळं.
अरे पण बाई, तसं नसते. जेवढं तुम्ही पोरीला लहानचं मोठं केलं तर काही ना काही तर तुम्ही तुमच्या पोरीनं काहीच नाही म्हणजे काही काही तर काही नाही द्यास लागते पोरीच्या मायले काही ना काही. असं कसं तुम्ही पोरगी एकदम.
नाही दादा, मी काही देऊ शकत नाही. नाही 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 तर राहू द्या मग, राहू द्या. नाही नाही, तुम्हाला नशीन पसंत राहू द्या. नाही नाही, मला पसंत आहे. येईल का समजते याच्या म्हटलं नका ऐकू तुम्ही. मी तर म्हणतो पोरीला आता इथंच सोडून जा तुम्ही. हो, उद्या या तुम्ही लागलं तर. हो, मी इथंच देवावर लग्न लावतो, नाही ते यायचं. मला पसंत आहे सून. हो, मला सून पसंत आहे. नाही नाही, पोरी भेटत नाहीत पहिलेच बापा. नाही, चालते चालते. तुम्ही एक काम करा, काहीच नका आणू, फक्त उद्या पोरीला मंदिरात घेऊन या. मी सगळं करतो तयारी, सगळं करतो मी. साडी आणतो तिले, सोनं आणतो, सगळं तयारी मी करतो, फक्त लग्न लावू दे. <laughs> बावळट कोणीकडची, चांगलीच नितातली लग्नासाठी, अजिबात पोरगी भेटत नाही वाटते. हिच्याकडून चांगलं सोनं उपटतो आता, थांब म्हणा. धन्यवाद ताई तुमचं, किती चांगल्या स्वभावाचे आहे ना तुम्ही. तुम्ही एकच सून आहे तुम्हाला, मग काय काय करू राहिला तुम्ही सुनीसाठी? काही जास्त नका करू, थोडंफारच करा, कारण सोनं खूप महाग आहे ना आता. नाही, <laughs> करायचं कामच नाही. आम्ही लय वर्षापासून ना सुनीसाठी करून ठेवलं. छपला हार, राणी हार, लक्ष्मी हार, पाटल्या, बांगड्या, कानातले सगळं करून ठेवलं. उद्या सगळं घेऊन येतो. वा वा, हो का? चला, सोनं तर तिनं करून ठेवलं, पण इतक्या लवकर हिला हो कसं काय म्हणू? ठीक आहे ना ताई, लावून देऊ ना, चांगला दिवस पाहून लग्न लावून देऊ यांचं. आता चांगला दिवस काय नाही बाई, उद्याचा दिवस चांगला आहे म्हटलं. हा, उद्याचा दिवस चांगला आहे. आता काही चांगला दिवस नका बघू आता. हा, नाही ताई, मी घरी गेल्यानंतर तुम्हाला सांगते दिवस. एकदम उद्याच कसं काय लगेच? काहून बाई, तुम्हाला पसंत नाही का माया पोरगं? एवढं तर चांगलं आहे बापा. हा, मस्त लय मोठ्या कंपनीत आहे, तुम्हाला सांगतो 70,000 रुपये महिना कमावते, 70. सगळं त्यानंच घेतलं नाही, सोफा सेट, पडदे, TV, सगळं त्याच्याच भरोशावर आहे बाई. हा, आणि तुम्हाला काही तुमच्या पोरीला काही माझ्याजवळ राहायला नाही लागत, तिकडे राहते माया पोरगं पुण्याले, पुण्याले कंपनीत आहे मस्त पोरगा, मस्त पोरगा आणि पोरगी दोघंच जण राहतील. आमचं बुडाबुडीचंही टेन्शन नाही. तुमची पोरगी सुखात राहीन, लाडात वागवीन मी. हो, ते सगळं बरोबर आहे तुमचं, पण ते कसं इला अजूनही एक पाहुणे पाहायला येणार आहेत, त्यांना वेळ दिलेली आहे मी. तर आम्ही येऊ का मग आता? नाही, आपलं पक्कच आहे बरं, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपलं पक्कच आहे. पण जसं आता त्यांना हो म्हटलं की नाही मी, हां, तर त्यांना नेम दिला की नाही, तर मग हजर तर राहावं लागेल की नाही, म्हणून म्हटलं. ना, आपलं पक्कच आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. असं काही नाही की मी तुम्हाला हो म्हटलं आणि तिकडे करून टाकीन. तुमच्यापेक्षा पण करोडपती आहेत ते, पण मनानं खूप चांगले आहे तुम्ही, खूप आवडलं मला, तुमचा मुलगा पण आवडला. तर आपलं पक्क आहे. तर फक्त त्यांना कसं हो म्हटलं म्हणून मग मला फॉर्मॅलिटीज निभावं लागतील आता, है ना? येऊ मग आम्ही ताई?
अरे पण आई, मी नाव नाही विचारलं ना पोरीले.
भुका बसणारे पहिले तरी पहिला ना गुन्हा करून राहिली. थांबा बाई, पण ये जा बरं, पण हा मी वाट पाहीन बापा, नाही तर मग आमच्यापेक्षा श्रीमंत असेल तिकडे देऊन देसान तुमची पोरगी बापा. पण तुम्हाला सांगतो, श्रीमंत लोकांचं काही खरं नाही. आज तुम्ही पाहिलं नाही का टीव्हीवर किती मोठी बातमी आली वैष्णवी हगवणीची? हां, एवढं मोठं करोडपती पाहून दिलं बापानं, लगे एवढा हुंडा दिला, एवढे पैसे दिले. हं? काय झालं शेवटी? पोरीला आत्महत्या करायला लागली की नाही? मग असं नाही ना बाई, पैशावर आज काही सुखी ठेवत नाही काही पोरीले. गरीबातल्या गरीबही सुखी ठेवते. आमच्या घरी पोटापुरतं आहे, आम्ही तुमच्या पोरीले लय सुखात वागू बरं. खरंच मी आज तुम्हाला कसं काय सांगू आता, माझ्या मनातलं अंतकरणातलं कसं काय गोट सांगू, लिहून देऊ तुम्हाला कशावर? खरं सांगतो, तुमच्या पोरीले मी पोरीसारखं वागवीन, सुनीसारखं नाही, पोरीसारखं वागवीन, एकही धंदा नाही करू देईन. हो बाई हो, पोरगा उपवर झालाय तुमचा. हो माहिती आहे मला. बरंच वय आहे, 35 वर्ष म्हणजे. तरी मी तुम्हाला सांगते, ठीक आहे, काही नाही. बरं ठीक आहे, येते मग मी, टेन्शन नका घेऊ.
अरे नाव तर माहीत पडलं पाहिजे मध्ये. नाव काय आपलं नाव?
आता नावात काय आहे रे? नाव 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 करतो, नावात काय? एवढी साजरी पोरगी, नावात काय आहे?
थांब, त्याला नाव विचारू दे. हा, नाव तर त्याला माहीत पडलं पाहिजे, होणाऱ्या बायकोचं नाव.
तुम्ही बिचारे होले हो लावता. विचारा बापा, विचारा नाव तिले. सांग माय बाई, नाव सांग बाई, तुझं काय नाव आहे बाई? हा, किती साजरी आहे माय नक्षत्रवाणी मैसून. डॉली आहे माझं नाव, डॉली. <laughs> आता माय डॉली, किती मॉडर्न नाव आहे माय बाई. <laughs> चांगलं आहे, लय साजरं आहे, लय मस्त, लय आवडलं मला डॉली, लय मस्त.
आता हे बाईचं नाव आहे का कुत्रीचं नाव आहे हेच नाही समजत.
उद्या या मग. हा हो, या उद्या मग. हो ठीक आहे ठीक आहे, येतो आम्ही. चल बेटा डॉली.
काय नितातली तू, काय नितातली तू, पोराच्या लग्नासाठी नितातली तू. हा, त्या बाईची ओळख नाही पाळख नाही, कोण कुठची बाई तुला लग्नात भेटली आणि तू डायरेक्ट निर्णय घेऊन घेतो आणि आम्हाला बोलू देत नाही दोघं आपले काही. ती पोरगी कोण आहे, कशी आहे, पोराला पसंत आहे नाही आहे, डायरेक्ट त्या बाईला सगळं सांगून दिलं तुया, इतकं सोनं आहे तितकं सोनं आहे.
काय होते हो मग, आपली होणारी सून आहे ती आणि चांगलीच आहे ती पोरगी. तुम्हाला काय ओळखू येत नाही माणूस, तुम्हाला माणसाची परीक्षा नाही आहे तुम्हाला. चेहऱ्यावरून किती भोली भाली दिसू राहिली ती पोरगी. तिची मावी बिचारी, बाप नाही काही नाही तिच्या पोरीले, बिचारीले मागे माणूस नाही म्हणून कोणी पाहणार नाही, कोणी कोणाचं नाही आहे या काळात. भेटून राहिले आपल्याला तेच मोठं नशीब आहे आपलं. मग काय होईन फाटे फोडून राहिले हो, तुम्हाला सगळं वाईटच दिसतात काय? तुम्हीच वाईट आहे, तुम्हाला सगळं जग वाईट दिसते. मग आपण चांगलं जग चांगलं, आपण वाईट जग बी वाईट, सगळं चांगलं आहे. तुम्ही या की नका येऊ लग्नाले, उद्या मी लग्न लावून टाकतो मंदिरात ते दोघांचं. मी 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 आणतो घरात सून. 35 वर्ष झाला पोरगा डोळे लावून बसले घरात, ते वाटत नाही थोडीशी क्लास तुम्हाला.
अरे डायरेक्ट लग्न लावतो, ती पोरगी जन्मतारीख काय आहे काय नाही, केवढी आहे पोरगी, आपल्या पोराहून किती पटीने लहान आहे, काही विचार नाही पूस नाही, शिक्षण किती आहे, कोण्या कोण्या गावची आहे, काहीच माहीत नाही. हा काय तू खरं असं कसं लग्न लावून टाकतं त्याचं?
चांगली आहे ते पोरगी आहे आणि माय पोरगा आहे, एवढंच माहीत आहे मला. बाकी शिल्लक फालतू ही काय त्यांच्या चौकशा मला नाही करता येत. योगेश, तुला पसंत आहे ना पोरगी?
आता आई, म्या होई म्हटलं तरी तू लग्न माय लावून देशीलच त्या पोरी सांग, नाही म्हटलं तरी लावून देशील. मला विचारतच काय ले, तुला वाटेन ते तसं कर्ज आहे.
पाहिलं, माय पोरगा तरी हुशार आहे, पण तुम्ही नाही आहे. उद्या आहे मग लग्न. हां, उद्या लग्न आहे.